नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे शेवगा मसाला. त्याला लागणारे साहित्य: शेंगदाणे घेतले, 3 कांदे घेतले, हिरव्या मिरच्या, टमाटे, लसूण, अद्रक. आपल्याला हलक्याशा उकडून घ्यायच्या, जास्त नाही शिजवायचे आहे, हलक्याशा उकडून घ्यायच्या, थोडंसं मीठ टाकून हलक्याशा उकडून घ्यायचे, जास्त नाही शिजवायचे, आपल्याला भाजीमध्ये पण शिजवायचे. कढईत तेल टाकायचे, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यातच मिरच्या, लसूण, अद्रक ते पण त्याच्यासोबतच भाजलं तर चांगलंच आहे, छान होते. असं सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी थोडे शेंगदाणे पण टाकणार आहे. हे सगळं छान असं भाजून घ्यायचं. मस्त गावरान शेंगा होतील, गावरान असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. चांगलं भाजून झालं ना की आपल्याला मग याचं थंड झाल्यावर याचं वाटण करायचं. छान असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. तेल टाकून घेऊया. जिरे टाकूया, कांदा, वाटण केलेला मसाला तो टाकूया. मसाला छान आपल्याला मसाला आपला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मग याच्यात आपल्याला सगळे मसाले टाकायचे. तुमच्याकडे असेल तर काळा मसाला पण टाकत जा, काळ्या मसाल्याने खूप छान चव येते. लाल मिरची पावडर जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं टाका, कारण की आपण हिरवी मिरची पण टाकली होती ना. धना पावडर, हळद अर्धा चमचा हळद, मिक्स करून घेऊया मस्त. आपल्याला मसाला फ्राय व्हायला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. मसाला फ्राय होईल. काय झालेलं आहे, आता याच्यात आपल्याला शेंगा टाकायच्या. शेंगांचं गरम पाणी पण याच्यातच टाकायचं आहे आणि शेंगा पण टाकायच्या. मी शेंगा जास्त नाही उकडवले. आता याच्यात थोडं शिजतील शेंगा, मग छान होतील. छान सुगंध बी छान येतोय, छान वास येतोय. आपल्याला याच्यात मीठ टाकायचं. शेंगामध्ये पण आपण मीठ टाकलं होतं, थोडं मीठ कमीच टाकायचं आहे चवीपुरतं. तुम्हाला कसं पाहिजे तसं टाका.
बघायची. बघा, छान कलर आलाय, खूप मस्त वास येतोय. अशी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता छान कलर बी आलाय, मस्त ग्रेव्ही बी आली. आता आपल्याला याला गॅस बंद करायचा आहे. भाजी आपली तयार आहे. शेवग्याची शेंगाची भाजी तयार झाली आहे.